शिक्रापूर इथं जखमी अवस्थेत सापडलेल्या बालाजी सायबू इमुदे या कीर्तनकार कामगाराचा दगडानं ठेचून खून करण्यात आल्याची घटना 2 दिवसांपूर्वी घडली होती. त्या घटनेतील आरोपींना शिक्रापूर पोलिसांनी बारकाव्यानं तपास करून 48 तासाच्या आत कर्नाटक राज्यातून अटक करून आणून नवा विक्रम केलाय.
शिक्रापूर येथील ST स्थानकाच्या मागील संजय ढमढेरे यांच्या खोलीत वास्तव्याला असलेले बालाजी इमुदे हे 10 मिनिटात येतो असं सांगून चाकण चौकात जातो असं सांगून घरातून गेले होते. त्यानंतर रात्री 2:30 वाजता ते जखमी अवस्थेत आढळून आले होते. त्यानंतर त्यांना उपचारासाठी पुणे येथे नेत असताना त्यांचा मृत्यू झाला होता. कर्नाटक राज्यातील औराद तालुक्यातील हंगरगा येथील ते मूळ असलेले बालाजी इमुदे सणसवाडी येथील रेनबी कंपनीत काम करत होते. या घटनेचा तपास करताना सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल भोसले, पोलीस हवालदार पोपट गायकवाड, विनायक नागरगोजे आदी पोलिसांनी आरोपी गुंडू गोपाळराव कळसे, प्रकाश कळसे या दोघा भावांना आणि मयत व्यक्तीच्या सख्ख्या मेहुण्याला अटक करताना त्यांचे मोबाईल लोकेशन चेक करत तसेच सख्ख्या बहिणीच्या पतीच्या अंत्यसंस्कारात गैरहजर असलेल्या या दोघांवर संशय पक्का करून तपास सुरू ठेवला आणि त्यांच्या प्रयत्नाला यश आलं आणि दोन्ही आरोपी अलगद पोलिसांच्या जाळ्यात आले. या आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांना न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
या गुन्ह्यातील आरोपी हे फिर्यादीचे सख्खे भाऊ आहेत आणि गुन्हा करायचं कारण असं समोर आलेलं आहे की 11 वर्षापूर्वी कीर्तनकार बालाजी महाराज यांचे प्रेमसंबंध या फिर्यादीबरोबर झाल्याने, आरोपीच्या बहिणीबरोबर झाल्याने या दोघांनी पळून येऊन लग्न केले होते व शिक्रापूर येथे आपला संसार सुरू केला होता. याचा राग मनामध्ये होता, त्यामुळे हा राग मनात असल्याकारणाने आरोपींनी या रागाचा बदला घेण्यासाठी सदरचं कृत्य केलेलं.
प्रतिनिधी राजेंद्र वारघडे, NTV news Marathi, Pabal, Shikrapur.